भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल झालेल्या शीला संदीप भालेराव महिलेच्या पोटात प्रसूतीपूर्व सोनोग्राफी करताना जेलीऐवजी ॲसिड लावल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात हा प्रकार घडला आहे. घडलेल्या घटनेनंतर महिलेने गोंडस बाळाला जन्म दिला असून महिला गंभीर भाजल्याने तिच्यावर भोकरदन ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महिलेची प्रसूतीपूर्व सोनोग्राफी करताना महिलेच्या पोटाला जेलीऐवजी नर्सकडून ॲसिड लावण्यात आल्याने महिला गंभीर जखमी झाल्याचा आरोप महिलेच्या सासूने केला आहे. मात्र हा आरोप डॉक्टरांनी फेटाळला आहे. शीला संदीप भालेराव ही महिला तिसऱ्या खेपेच्या गरोदर होत्या. सकाळी 5:30-6च्या दरम्यान भोकरदन ग्रामीण रुग्णालयात भरती झाल्या. बाळाचे ठोके ऐकण्यासाठी डॉपलर लावतेवेळेस सिस्टरच्या हाताने जेली लावण्याऐवजी चुकून फिनेल किंवा आयोडीनसारखे केमिकल लावण्यात आले, त्यामुळे भाजल्या गेल्या असल्याचं देखील जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी म्हटले. त्या महिलेवर औषध उपचार करण्याचं सांगितले असून चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना वैद्यकीय अधीक्षक यांना दिल्या आहेत. बाळ आणि आई दोघेही सुखरूप असल्याचं देखील डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी म्हटलंय.
दवाखान्यामध्ये 6 वाजेला आणलं इथं. 6 वाजेच्या नंतर 6:30 दवाखान्यात आलो. दवाखान्यातून आल्यानंतर ते मॅडम म्हणे, मी ठोके बघते बाळाचे. ठोके पानं ते ना ते औषध टाकायचं दुसरं, ते दिलं सोडून सरी ते आशाडच टाकलं पोटावर. पोरगी थै थै नाचू लागली, आरडू लागली जोऱ्या जोऱ्यानं. मग ते मी म्हणलं, मॅडम हे आषाढ आहे. ते मॅडमनं ती बाटली घेतली आणि 1-1.5 घंटा त्या इथून गायबच झालं, 2 तास. दुसऱ्या मॅडमनं डिलिव्हरी केली मग पोरीची. मग त्याला फोडं आले पाण्यानं, आम्ही ते पुसून घेतलं तरी बी ते फोडच आले. आग होऊ लागली, ती रडू राहिली, लेकराला घेता येईना, त्रास होऊ राहिला तिला, अंगार होऊ राहिली, जेवण करेना, बसता येईना तिला. ते फोडं फुटले तिच्या अंगावरचे. साहेबांना लक्ष करावं, तिची जरा काळजी घ्या. गरीब लोक आहेत आम्ही, आमची काळजी डॉक्टर लोक हे देवासारखी असते. मग देवासारख्या देवापाशीच येत आहे माणूस. मग देवाने जर निगराणी केली तर आमचं काही म्हणणं नाही. तिची चांगली काळजी घेतली, आमचं बाळ सून चांगली व्यवस्थित झाली तर ती रडू राहिली खडक्या पाण्यानं. माझं नाव साखराबाई मधुकर भालेराव.
सुनबाई कोण?
सुनबाई बी आहे, भाशी बी आहे.
सर, काय सांगाल, आज भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये एका गरोदर मातेच्या पोटाला काहीतरी असं लावल्यासारखं एक प्रकरण उघड झालेलं आहे, काय सांगाल?
मी माहिती घेतल्याप्रमाणे वैद्यकीय अधीक्षकाकडून शीला संदीप भालेराव या महिला तिसऱ्या खेपेच्या गरोदर होत्या. डिलिव्हरीसाठी सकाळी 5:30-6च्या दरम्यान दवाखान्यात ॲडमिट भरती झाल्या त्या. भरती झाल्या तेव्हा हृदयाची तिसऱ्या खेपेची होती आणि तिची डिलिव्हरी झाली 6:30च्या दरम्यान. बाळाचे ठोके ऐकण्यासाठी जे आपण डॉपलर लावतो, लावते वेळेस तिथल्या स्टाफच्या सिस्टरच्या हाताने चुकून जे जेली लावायची राहते त्याच्यावर दुसऱ्या बाटलीतलं फिनाईल सारखं किंवा आयोडीन सारखं केमिकल लावण्यात आलं, त्याच्यामुळे ते सुपरफिशियल बर्न झालेलं आहे स्किनचं. त्याच्यासाठी औषधोपचार करायला देखील सांगितले आणि हे चूक मुद्दाम घडले केलेली आहे का घडलेली चूक झालेली आहे ह्याची शहानिशा करून रिपोर्ट द्यायला माझ्या वैद्यकीय अधीक्षकाला मी सांगितलेलं आहे. आणि बाळ आणि आई दोघेही चांगल्या स्थितीत आहेत. इतकं घाबरण्यासारखं कोणतं ते चुकीनं घडलेलं आहे हे.
सर, मला सांगा की तुम्ही जरी सुपरफिशियल म्हणलं असेल, मात्र ते आयोडीन युक्त ते जे आहे ते त्यांच्या घरच्याचा आरोप आहे की ते जे आहे ते फिनाईलच्या ऐवजी ऍसिडचा प्रकार आहे, कारण की ज्यावेळेस लावला त्यावेळेस ते अक्षरशः पेशंट जे आहे ते मोठ्याने ओरडत होता, त्यांचा असा आरोप आहे त्याच्यावर.
ऍसिड तिथं आम्ही दवाखान्यात वापरतच नाही, त्याच्यामुळे ते ऍसिड होऊ शकत नाहीये. आम्ही तिथं लेबर रूम मध्ये किंवा दवाखान्यामध्ये ते मोस्ट प्रॉब्ली फिनाईल असावं असं माझ्या वैद्यकीय अधीक्षकाचं म्हणणं आहे. त्याची पूर्ण चौकशी करून मला अहवाल सादर करायला सांगितलेला आहे.
आता आईची आणि बाळाची तब्येत कशी आहे आता?
चांगली आहे, बाळही चांगला आहे, आई चांगली आहे, असं रिस्क कोणतीही नाही त्याच्यामध्ये.
सध्या नाही, शरीरावर पडल्यावरती इजा होऊ शकते.
आता ती प्रत्येक प्रवृत्ती म्हणजे प्रकृती जितक्या तितक्या प्रवृत्ती असतात. साधा आयोडीन लावलं तरीही रिॲक्शन यायच्या गोष्टी मी बघितलेल्या आहे.